नमस्कार, Tejaswini Desai food and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण तीळ लावलेली बाजरीची भाकरी बघणार आहोत. भाकरी न तुटता, न चिरता, न फाटता टम्म अशी फुगलेली तयार होण्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे 2 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला किती भाकरी बनवायच्या आहेत त्या हिशोबाने तुम्ही पीठ घेऊ शकता. तर मी इथे 2 भाकरी बनवणार आहे, त्यामुळे 2 कप मी पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी ओतायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाकरी खूप मऊ होते आणि थापताना चिरत नाही किंवा फाटत नाही, त्याला चिकटपणा येतो आणि खूप काळ मऊ राहते भाकरी. त्यामुळे गरम पाणी घालणं खूपच आवश्यक आहे आणि त्याचं प्रमाणही योग्य असणं गरजेचं आहे, कारण जर जास्त पाणी घातलं तर खूपच चिकट होतं पीठ आणि आपल्याला भाकरी थापता येत नाहीत. त्यामुळे प्रमाणातच पाणी घालणं आवश्यक आहे आणि जर कमी पाणी घातलं तर भाकरीचं पीठ अगदी चिकट होत नाही आणि त्यामुळे आपल्याला भाकरी थापता येत नाही, भाकरी चिरते किंवा कडेनं फाटते आणि फुगतसुद्धा नाही. त्यामुळं गरम पाण्याचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. त्यानंतर थोडं थोडं थंड पाणी घेऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ हे व्यवस्थित मळून घेतलं पाहिजे. पीठ मळण्यावर सुद्धा भाकरी फुगणे किंवा चांगली होणे अवलंबून असतं, त्यामुळं पीठ चांगलं खसखसून मळून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं आपल्याला पीठ मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं. जर आपण आधीच जास्त पाणी ओतलं तर पीठ पातळ होऊ शकतं आणि आपला अंदाज चुकू शकतो सगळाच. त्यामुळे थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ मळायचं आहे. तर बाजरीची भाकरी खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. तर भोगीच्या दिवशी बाजरीच्या भाकरीला तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते आणि हिवाळ्यामध्ये तर खूपच फायदे आहेत, म्हणून भोगीच्या निमित्ताने खाल्लीच जाते. तर बाजरीमध्ये उष्णता असते, त्यामुळे शरीराला हिवाळ्यामध्ये उष्णता देण्यासाठी बाजरीची भाकरी खाल्ली जाते आणि पांढऱ्या तिळांमध्ये सुद्धा उष्णता असते. तर भाकरीला तीळ लावण्याचं कारण म्हणजे ही भाकरी पचायला खूपच सोपी असते आणि पचण्यासाठी हलकी असते आणि पांढरे तीळ पचण्यासाठी थोडे जड असतात, त्यामुळे या भाकरीला लावून खाल्ले तर दोन्ही कॉम्बिनेशन योग्य होतं आणि पचण्यासाठी सोपं जातं. त्यामुळं भाकरीला तीळ लावून खाल्ले जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, पाण्याचा हात लावून लावून मळायचं आहे. तर इथे असा मी एक गोळा तयार केलेला आहे. आता आपण भाकरी थापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पीठ किती मस्त चिकट झालेलं आहे आणि मळून मळून आपल्याला पीठ चांगलं खसखसून मळायचं आहे, म्हणजे ते आणखी चिकट होतं. तर थोडंसं पीठ घ्यायचं आणि भाकरी अशी थापून घ्यायची. सुरुवातीला एका हाताने थापायची आणि कडेनं जास्त प्रेस करायचं आणि मध्ये थोडं थोडं आपल्याला दाब द्यायचा आहे. तर हाताला थोडंसं पीठ लावून आपल्याला अशी भाकरी थापून घ्यायची आहे. वरून जास्त पीठ लावायचं नाही, नाहीतर मग आपली भाकरी फिरत नाही. आणि समजा चुकून जास्त पीठ लागलं तर थोडंसं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे व्यवस्थित आपल्याला भाकरी फिरवता येते. तर असं फिरवायची आणि नंतर दोन्ही हातांनी फिरवायची. जर दोन्ही हातांनी तुम्हाला फिरवता येत नसेल तर तुम्ही एका हाताने असं थापली तरी चालेल. कडेनं जास्त थापून घ्यायचं, काठ जाड ठेवायचे नाहीत. काठ जर जाड झाले तर आपली भाकरी फुगत नाही. तर पूर्णपणे अशी व्यवस्थित थापून घ्यायची आहे, मध्येही जाड करायची नाही. तर आता मी ते तीळ लावत आहे. तर तीळ असं वरती पसरवून घ्यायचं आणि हाताने प्रेस करायचं, म्हणजे चांगले तीळ बसतात खाली, नाहीतर मग ते आपण भाकरी भाजल्यानंतर निघू शकतात. त्यामुळे असं प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही बघू शकता इथे. तर आपल्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता तीळ अशा पद्धतीने. तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने काय होईल तर मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मी इथे तवा ठेवलेला आहे तापत, आधीच तापत ठेवलेला होता. तर जास्तही तापता कामा नये, म्हणजे मीडियम हीट आपल्याला ठेवायची आहे. एकदम जास्त तापला असेल तर मग भाकरी आपली टाकल्या टाकल्या जळू शकते, त्यामुळे मीडियम असा तवा तापवून घ्यायचा आहे आणि वरून त्याला भाकरी टाकून वरून भाकरीला पाणी लावायचं आहे अशा पद्धतीने. तर पाणी लावून एक 2-3 सेकंद झाल्यानंतर लगेच आपल्याला भाकरी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही उलटण्याने परतून घेऊ शकता, तर मी असं गोळ्याने परतते. तर उलटणं घ्यायचं आणि व्यवस्थित भाकरी परतून घ्यायची. बघू शकता मस्त असे तीळ दिसत आहेत. तर खालूनसुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायची, एक 5 मिनटं लागतात, त्यानंतर परतून घ्यायची.
तर थोड्या वेळानंतर एक 5-10 सेकंदानंतर मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी आपली तयार होते. नंतर थोडासा गॅस वाढवू शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी फुगत आहे भाकरी. तर नक्की ट्राय करा. जर भाकरी जमत नसेल तर या टिप्स नक्की फॉलो करा, तुमची भाकरीसुद्धा अशीच टम्म फुगणार. तर तयार झालेली आहे आपली bhajarichibhakari. तर तुम्ही ही किंवा आमटीसोबत कशासोबतसुद्धा खाऊ शकता.
भाजीसोबत.
खूपच अप्रतिम आणि अगदी पौष्टिक आहे. तुम्ही जरूर ट्राय करा आणि जरूर खा. जर तुम्ही वजन कमी करत असाल तरीसुद्धा फायदेशीर आहे. नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओ.